अंबरनाथ शहर वाहतूक शाखेमार्फत पंधरा जानेवारीपासून रस्ते सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. वाहन चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती निर्माण व्हावी यासाठी या अभियानाअंतर्गत विविध जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. काल प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ शहर शाखेमध्ये महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमातून महिलांना वाहतुकीच्या नियमाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमांमध्ये महिलांमध्ये वाहतुकीच्या नियमाबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. महिलांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी प्रोत्साहन देणे याच उद्देशाने अंबरनाथ शहर वाहतूक विभागाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या संमती पाटील, भाजपच्या महिला शहर अध्यक्षा सुजाता भोईर, अंबरनाथ वाहतूक विभागातील महिला पोलीस कर्मचारी, अंबरनाथ पालिकेच्या महिला सुरक्षा रक्षक, शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अ, जसं आपल्याला माहिती आहे की आता आपला राष्ट्रीय सुरक्षा रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे अभियान चालू आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारद्वारे आपल्या जनतेसाठी हे अभियान सुरक्षाच्या अनुषंगाने चालू आहे. पंधरा तारखेला उद्घाटन झालं आणि चौदा फेब्रुवारीपर्यंत सुमारे एक महिना हे पूर्ण हा कार्यक्रम चालणार आहे. यात वेगवेगळ्या प्रकारे आपण जनजागृती करतोय, रस्त्यावरील अपघात होऊ नयेत आणि त्यात मृत्यू होऊ नयेत म्हणून. आणि त्या लोकांना आपण आवाहन करतोय शाळेत मुलांना जाऊन किंवा वेगवेगळ्या कंपन्यात जाऊन आणि रस्त्यावर रिक्षा चालकांना जाऊन, असे वेगवेगळे प्रकार आहेत की ज्याद्वारे आपण हे अभियान लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवतोय. आणि काय सुरक्षा बाळगायला हवी, सुरक्षा बाळगणे म्हणजे काय नेमकं आहे, हे ते उद्देश आहेत. हेल्मेट वापरणं, सीटबेल्ट लावणं, या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना इथे समजून सांगतोय की तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही किती महत्त्वाचे आहात. आपल्या कुटुंबातील जो व्यक्ती या अपघातात मरण पावली, दुसऱ्याच्या अपघातात आपण ऐकतो बातम्यांमध्ये किंवा प्रिंट मीडियात आणि न्यूजमध्ये आपण बघतो की वाहनात अपघात होतात, खूप लोक मरतात, आपण हळहळ करतो. यदा कदाचित भविष्यात जर आपलाही माणूस त्या अपघातामध्ये सापडला तर आपल्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवणार आहे याचं गांभीर्य आम्ही जनतेला पटवून देतोय. आणि ते पटवताना तुम्ही त्या सुरक्षा उपकरणं ती बांधा, बाळगा आणि वाहतूक नियम तोडू नका याची जाणीव करून देतोय. आता आज जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे हळदी कुंकवाचा, यात आपण महिला महिला सशक्तीकरणाच्या योजनेच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम आयोजित करतोय. कारण घरातली जी महिला आहे ही महिला जेव्हा आपल्या घरात सुशिक्षित होते आणि ह्या आम्ही जर त्यांना सुशिक्षित ह्या अभियानात केलं, या रस्ता सुरक्षा असं अभियानामध्ये, तर ती महिला आपल्या घरात जाऊन आपल्या मुलाला, आपल्या पतीला जबरदस्ती सांगणार आहे की तुम्ही हे हेल्मेट घालून जा, तुम्ही सीट बेल्ट लावा किंवा तुम्ही दारू पिऊन वाहन चालवू नका. कारण मी हे अभियान तिकडे ऐकून आले आहे आणि त्या अभियानात मला सांगितलं गेलं आहे की अपघात कशामुळे होत आहेत. यदा कदाचित जर तुमचा अपघात झाला तर आमच्या आमच्यावर काय परिस्थिती ओढेल याचा विचार करा. हे ते जाऊन आपल्या घरात आवाहन करतील. या म्हणून ह्या अभियानाद्वारे आता हळदी कुंकवाच्या प्रोग्राममध्ये आम्ही त्यांना हे संपूर्ण ही परिस्थिती समजून सांगितलेली आहे आणि त्यांना देखील ती पटलेली आहे. आणि त्यांनी देखील आमच्याकडे आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही यापुढे आमच्या मुलांना किंवा आमच्या पतीला रस्त्यावर गाडी चालवताना जे नियम आहेत त्या नियमाचे पालन करण्यासाठी आणि जी सुरक्षा उपकरणं आहेत ती घालण्यासाठी त्यांना आम्ही जबरदस्ती करणार आहोत. आणि यात रस्ता सुरक्षा अभियान हे जे आपण राबवत आहेत हे आम्ही आपल्याला यशस्वी करून दाखवू अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि हाच उद्देश आपल्याला यातून साध्य करायचा आहे. आमची सर्व ट्रॅफिक अंबरनाथ ट्रॅफिक युनिटची टीम या सर्व अभियानासाठी जीव तोड ह्या महिनाभर आम्ही प्रयत्न करतोय आणि वेगवेगळे कार्यक्रम अजूनही चौदा तारीखपर्यंत शाळा, कॉलेजेस आणि इतर काही संस्था किंवा वेगवेगळे होर्डिंग्ज लावणं, कंपन्यांमध्ये जाणं किंवा मोठ्या सुपर बाईक ठाण्यामध्ये बाईक शो आहे त्याच्या त्याच्यातून जनजागृती होणार आहे, रॅलीज काढतोय आपण, मेडिकल कॅम्प भरवतोय, असे विविध उपक्रम आपल्या वाहतूक शाखेमार्फत आम्ही प्रत्येक युनिटमार्फत हाती घेण्यात आलेले आहेत आणि त्यात आम्हाला चांगले यश मिळते. धन्यवाद.
सर, रस्ता सुरक्षा अभियान अ, जे आतापर्यंत केलेलं आहे त्याच्याबद्दल काय बोलू शकता आणि याच्यानंतर पण तुम्ही अ, कुठे कुठे अभियान अ, राबवणार याच्याबद्दल काय बोलणार?
हा, मग तेच सांगतोय मी की रस्ता सुरक्षा अभियान हे जस्ट निमित्त आहे. आपल्याला अभियान नाही नुसतं पा पाळायचं आहे, आपल्याला पूर्ण वर्षभर किंवा आपल्या आयुष्यात आपल्याला पूर्ण हे अभियान आपल्याला अंगी भिनवायचं आहे. आणि हे कार्यक्रम आम्ही त्या अनुषंगानेच पुढे आम्ही सांगितलं की वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये, वेगवेगळ्या शाळेमध्ये मुलांना सांगून मुलांना आम्ही ते टार्गेट करतोय. मुला मुलं देखील आपल्या घरात जाऊन भावनिक आवाहन करू शकतात की बाबा बाबा तुम्ही हेल्मेट घालून जा, आम्ही संध्याकाळी तुम्ही आम्हाला जिवंत आलेले पाहायचे आहेत. आणि आम्ही देखील नागरिकांना सांगतो, आम्ही जेव्हा हटकतो नागरिकांना दंड करण्यासाठी की बाबा ते आम्हाला सॉरी बोलतात, आम्ही त्यांना सांगतो सॉरी बोलू नका, तुमच्या जीवापेक्षा सॉरी मोठं असेल तर सॉरी बोला आणि तुम्ही असेच दंड न भरता जा, पण तुम्हाला जर जीव वाचवायचा असेल तर हा दंड भरा आणि ह्याच्या पुढे तुम्ही ही चूक परत करणार नाही अशी मनाशी खुणगाठ बांधूनच इथून निघून जा, हे आम्ही त्यांना समजून सांगत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना मार्गदर्शन पण करत असतो किंवा त्यांच्यावर आम्ही जबरदस्ती पण करत असतो. का तर आपल्याला प्रत्येक जीव ह्या जगातला आपला आपल्या भारत देशातला प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे आणि अपघातासारख्या कारणाचे निमित्त होऊन तो जीव गमवावा लागेल यासारखं दुसरं दुःख नाही आहे. त्यामुळे आपण या जनजागृतीद्वारे हेच.
Bureau report, three D news, Ambernath.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.